नमस्कार मंडळी, मी Manish Shirodkar, माझा Kokancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी, आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी आता पाऊस पण भरपूर लागलो. तर आज पण आता आम्ही मासे पकडूक जातलो. तर कालचो तुम्ही व्हिडिओत बघितलाय की ती खूप मजा येली आणि भरपूर मासे बघूक मिळाले. आणि काल जरा एका तासात आम्ही भरपूर मासे पकडले. तर आता बघूया आता किती मिळतात ते, कारण आता मासे जरा चपळ झालेले असत. तर चला आता जाऊया, आज बघूया कितके मिळतात ते. चला.
मंडळी दिसता अजून गावलेलो. अरे थड्या थड्या त्याच्यात ह्या नाही, पाणी नाही हा. अरे काय असं का? अरे व्हिडिओ बनवून काय घालू सगळा करतो रे.
तर मंडळी, माझ्याकडे दोन होते, जुवाळ होता, तर एक गावलो, एक फसलो, एक खालच्या कोपऱ्यात गेलो. बघूया आता त्याका पण ट्राय करूया. बंटीक पण आता जायचं असल्यामुळे आता आपला फास्ट फास्ट बरोबर आहे. तर बोनी झालेली आहे फायनली.
चल चल बंद कर, व्यवस्थित बंद करता. धाव केलं खाली जाऊ ना. हो दोन नाही एकच आहे. गावलो. तर मंडळी दिसता अजून एक गावलेलो हा. वा, तर दुसरं गावलेलो हा. एक सुटलो पण एक गावलो.
हो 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 हो.
ह्योच तो, तोच परत गावलो. बघी आता आतून कसले गावतात. अजून असे 4-5 गावले ना पटापट तर बरा होताला. पण मेलो पाऊस उलो ऐकणार ना जावचा ना. मंडळी दिसतात एक गावलेलो. चल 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 इलो इलो. चला मंडळी, तो त्याका गावलो हा. हाती गावलो. अरे खडे ना धावा मोठो हा, बरोबर बरेच सायज हा. चल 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 जाव असा नाही. हे बऱ्यापैकी गावलेलो आहे. एक अजून एक धरल्या.
तर मंडळी अजून एक बऱ्यापैकी गावले, टोटल 3 गावले आता लगेच. तर चला आता बघूया.
अजून एक गावलेलो तो बघा थंय तो शोधता.
एक काम.
तर आता आपण बघूया खंय गावतो तर अजून दिसले तर बोलवक गावतला. तो शोधता काळोखात का दिसणार नाही. आपण मासे बघूया बघ असे. मोबाईलाच्या कॅमेऱ्यावर पडला पाणी.
असतलो असा दिसतं ते का दिसलो हा. बघूया गावलो तो आहे असा असतलो खंय जावकच नाही. असा असा नाही असा हा गेलो. तर माशान शेंडी दाखवलेली आहे का? पहिल्यांदा डाव फसलो. बघूया विषय काय झालो, कुणगे विणगे नांगरले म्हणून गावनं ना झाप घातला ना का डायरेक्ट मातीत जाता तवसं तो जाता पडत मासो.
लक्ष दे ना बरोबर.
आता बघूया हाय अजून गावतात काय.
हळू ते बघ मी
तर मंडळी हय एक माका मासो दिसलो. हळू ये हळू ये, गायब झालो गायब झालो. हय जा खंय तरी. उभो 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 एक्झॅक्ट हय. गावतलो गावतलो बघ बघ, हात घाल पटकन हात घाल, नाही जाव खंय दिसाकच नाही. असा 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 बघूया गावलो. वा छोटो आपण चलता आपल्या. तो हे बघा धरलेलो हा.
कसा म्हणजे माहिती आहे, नांगरलेले कोपरे होते त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होता, बाकी काय विषय नाही.
ते बघा चौथो मासो झालेलो हा मस्तपैकी.
असे लगातार फटाफट गावात राहिले ना तर मजा येतात धरूक. आणि तुमका व्हिडिओ एक बघू मजा येतात. व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करून टाका.
बंद कर बंद कर. असे पटापटा गावले तुमका पण एक वेगळो अनुभव गावतलो, म्हणजे कसे पकडतात कोकणात मासे ते दिसतला.
आणि रात्रीचे शूटिंग करू खूप कठीण आहे.
आणि रात्रीचे शूटिंग करू खूप कठीण आणि वरसून पाऊस येता, मोबाईल हातात घेऊन धावा वया, परत छत्री धरू होईता, परत झाप धरू वया, परत किती खूप काय काय सांगून सारख्या नाही. तर बघूया अजून गावतात काय मस्तपैकी. होय असतलो अजून एक बघतोय. तर बघू शकताय आमका बघून लोक आता येऊक लागले. ते बघा दिसतो ते बॅटरी बिटरी दिसतो देताना. आम्ही फक्त एकटेच होते. होय तो बघा तो पुढे गेलो दिसता का काय माहिती. गेलो गेलो. तर आता सगळं काळोख हा, पूर्ण जबरदस्त काळोख हा. आणि आपल्या चार गावलेले आहेत. तर मी पण बघतोय तो पण बघता. दिसल्या होय पटापटा. असल्या ठिकाणी असतात मासे. बघूया. येऊ रे हो चढता हळू हळू ये हळू ये. हे बघा मंडळी मासं बघू शकताय कसे असतात ते.
लवकर ये बो, स्टेबल झालो. होय होय. हे बघा मंडळी मासो. हळू ये, हळू ये, उभो उभो, आरामात आरामात. अशी नजर ठेवून ठेवची लागता. हे बघा, बरो हा, बरी सायजा. गेलो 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 गेलो. उभो पुढे गेलो, उभो. तो बो तो बो तो बो. हळू जा रे, हळू जा रे, घाय किती करतो. हो, पुढे गेलो, पुढे गेलो. उभो, कमी पाणी या, कमी पाणी या. हळू ये, हळू ये. थांबतलो थांबतलो. तो बघ पुढे चाललो तो बघ, पुढच्या ह्याच्यात चाललो तो बघ, तो बघ पळाता. ये खाली उतराक देऊ नको. हे बो हडे येतलो. उभो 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 उभो. हा गावलो गावलो गावलो. तर मंडळी खूप परिश्रमाचे बघूया, झापात तो अडकलेलो खंय जावक जावक ना असा मा गावलो मस्त. हे बघा कसलो रपरपीत हा. या पर मस्तपैकी धरलेलो हा. खूप पेशन्स ठेवचे लागतात मासे धरताना आणि हडबडी केली तर धडधडी जातली.
खूप कष्ट करूचे लागतात.
पाच झालेले होत, मस्त सायजीचो गावलो. ह्यो मा आता गावलेलो चिखलात मस्त गावलेला. पाणी वाट भरता म्हणजे कसे मासे वाट जिवंत राहावाय. आम्ही कसे मारनो नाही, नाही तर लोक काय करतात शिगेनी बिगेनी मारतात, आमका बरोबर वाटणार नाही, चुकीचा वाटतं.
त्या चुकीचा.
आम्ही काय करू, अरे इथे इथे नको माराने पाणी, असं ते जात रे.
<laughs> अजून असेल हा कोपऱ्यात.
मंडळी मासे ना असे असतात म्हणजे चढतेच्या पाण्याक असतात, शांत चित्त असे कमी राहतात मासे. आता कसे मासे चढणीचे आहेत ना, म्हणून असे असल्या पाण्याकच असतले काहीतरी. तसो आता ह्यो बघलाय तसो जस्ट गावलो तो. बघूया. तर मी हडे बघतोय त्याका त्या कोपऱ्यात दिसलो एक मासो, पण तो गावाक नाही. सगळ्यांची लाईटी पण गेलेले होत. आता तो शापत काळो गेलो दिसता. एक त्याका गावलो थंय, झाप तर मारल्यान बोलवता थंय गेलो. अरे रे मोठो होतो गेलो. काय नाही होता होता का लगेच. देवाक पाव फक्त पाऊस येतो नाही, लाईट दिलेली हा. हय असा ये गावलो. होय दाखय सर तो बघा थंय त्यांनी धरले ना. असा गेलो पाणी खोला. चल चल हडे दिसता त्याका दिसलेलो आहे तो बघा.
दिसलेलो आपण. हे पाणी भरपूर आहे, त्यांनी झाप मारलेला. हळूहळू झाप तुटलं तर कायच नाही. गावलो बघूया मंडळी, गावलेला आहे का? मोठो हा. चला मंडळी, मोठो मासो गावलेलो हा मस्त पैकी. अबो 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 मोठो मासो गावलेला. चौकाच अरे काय खाय नाही. चप्पल पण टाकून दिलो एका माशाच्या ह्याच्यात. तर मराने म्हणता एक चप्पलच घालून जातोय. झाप तर माझ्या मते मोडले नाही, पेचून टाकले मासो मग बनता मराने झाप. वा, म्हणजे डेडिकेशन लेवल बघा. तिसरच असताला दाबलेला छोटस सहयोग लागली ते बघा, दिसता मग बॅटरी बिटरी. थांबलो हा लवकर ये, थांबलो हा लवकर ये. तो बघा मंडळी मासो परफेक्ट दिसत असत का माहिती नाही, पण असा आहे. तो बो बो गेलो पुढे, गेलो पुढे बघ.
हो.
हळू घाल मरे, पुढे घालूच असतं वाज. गावाक नाही वाटतं, शेंडी दाखवल्या. अरे रे पालो रे रे पळता शेंडीत दाखयला. फायनली गावलो. समी बोनी झाली. दोनच दोनच. हे आरामात एक गावतो बघ. तो एक पुढे गेलो. हे बो परफेक्ट आहे तिथे. थांबलो थांबलो, पुढे गेलो पुढे गेलो. बघूया गावता काय असा. तर अजून एक भर झालेली हा.
बघू शकता अजून एक भेटलो. ह्यो खूप वेळानंतर भेटलो, अर्धा तास झालाय.
अजून एक हा. सॅक्रिफायसिंग चप्पल 5-6 झाले. धाक धाक एका साईड. मंडळी आता पाऊस पण येता आणि तेंका पण गावलेलं पास. काय तुमका दिसतात काय माहिती, ते बघा ते बघा. आणि हो बघा असं सुद्धा पाऊस येता. मी पटापटा छत्रीकडे जातोय, नंतर पुढचा बघूया काय. तर मंडळी हे बघा, ह्याच्यात होत दोन मासे खवळे आहेत, मीडियम साईज आहे.
हो.
ह्याच्यात होत भूतूर. हॅलो हो बो गावाचो ना हातीनच धरू काय?
हो, सहज आहे बो.
हा हा.
गेलो वरती. घाल घाल, हो हो, एका घाल, एका घाल पहिलो.
हा हा.
गावतलो आरामात. दुसरं खाली गेलो वाटतंय. गावलो बघा. अरे म्हणजे
झाला फॉर रिझन.
थाला झाला म्हणून आता आला जाताला.
दाखव मला, दाखव.
हे बघा, अशा सात झाले. म्हणजे थाला फॉर रिझन.
झाला फॉर रिझन.
त्याचो अजून एक भाव असा काहीतरी. मंडळी, हे बघा, असं बारीक सारीक होते एकदम. हे बघ, छोटे छोटे छोटे. ह्यो बरे, हो ये छोटी साईज. हो, अडकलो आता. जागा हो हो, आरामात ये रे. हे बघ, छोटो हा.
होय होय.
असतलो बघ बघ. असा मा नाही गेलो तो खालती.
हो.
की अजून एक घेऊन इलो. बरोबर तोच तो वाटतंय.
तर मंडळी, अशा प्रकारे 7-8 खवळे गावले. बघे एक ट्राय करूया.
बॅटरी.
आता लगेच जरा जाऊचा बाहेर, त्याच्यामुळे व्हिडिओ एंड करूचो टाइम इलो. बघते एक ट्राय करते 5 मिनिटं.
थोडे हडे असत मासे. ह्या माशांची साईज बघा. आता मरा गेले आहेत मासे, कारण खजू झाले. दोन मासे ह्यो जिवंता आणि ह्यो जिवंता, कारण खूप वेळ जातात ना, कारण बरी बालडी आणली तरी पण मरतात मासे. आता ह्या पावटी जास्तीत जास्त मेले, हे दोनच जिवंत असत. 10 एक गावलेले, 10तले 4 जिवंत, बाकीचे 6 मेले. होऊ शकता.
तर मंडळी, फायनली आता आम्ही घराकडे इलेलो असो, कारण बंटीचा थोडं काम होतं, त्यामुळे बंटी लगेच गेलो लवकर आणि मी थोडा वेळ थांबलोय. आणि टोटल आमका 10-12 खवळे परत गावले. ते जास्तीत जास्त ह्या पावटी सगळे खवळे मेले, कारण शूटिंग करत करत आता मध्ये पाऊस येता, आता कोपरे पण नांगरलेले असतात. अशा त्या सिच्युएशनमध्ये आम्ही ते मासे पकडत तुमच्यापर्यंत ह्यो पोचवतो. आणि ह्यो व्हिडिओ तुमका जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा म्हणजे, कारण कठीण हा मोबाईल घेऊन असा मासे पकडणार चढणीचे. तर आता आमका जे गावलेत मी तुमका दाखवते. दुसऱ्या मोबाईलमध्ये शूट केलंय ते, बंटी ह्यो मोबाईल पुढे घेऊन येलो म्हणा. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर Kokancha Manish यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.